फक्त कमरेपासून प्या ह्या गुडघ्यापर्यंतचा एक भाग तेवढा त्यांचा मिळाला, बाकी तुकडे तुकडे झाले होते आणि त्याचे गोळा करून आम्ही त्यांची क्रिया केली. आम्ही एका चौकीवरती दहा जण असायचे, पण पुढून येताना शंभर लोक येत होते. आम्ही घराकडनं पत्रांची खूप वाट बघणार आणि त्यावेळी पोस्ट कार्ड जास्त असायचे. त्या डोक्या आपण टोपी काढून असं बोलत राहिलो तर ते ठराविक मेंदूच्या ठिकाणीच ते दंश करतात. टेलिफोन उचलायला आणि वरून तिथं साप आला, त्याचा अंगठाच तोडला. त्या शेवटी त्या व्यक्तीचा जीव गेला. की लाईट हाऊसचा ऑर्डर जर एका ठिकाणी चूल पेटलेली दिसली आणि तिथं बंबार्डमेंट होऊ शकतो, कारण इथं लोक आहेत समजून त्यांनी आपलं आपलं घर समजून यांना यांची डिलिव्हरी केली. पोर्तुगीजांना अशा पद्धतीनं आम्ही कैचित पकडलं की within thirty six we captured our Goa. पासष्टमध्ये असं दाखवलं की ते अजूनपर्यंत वर मन काढू शकत नाहीत. तिथं जवळजवळ अठरा वर्षे काय आलं नाही हे संशोधनाने सिद्ध झालं. तर अशा प्रकारची ही परिस्थिती पाकिस्तानला होती. डेड बॉडीज वरती उगवलेली ही फुलं, याला पॉपी ग्रेव म्हणतो.